आणि दिवाळीचा पहिला दिवस आहे, तर आम्ही उठण्याने अंघोळ करणार होतो सगळेच. म्हणजे वसुबारसला नाही केली, सापडत नव्हतं, तर आज सापडलं होतं आम्हाला.
हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर काल काही फराळ बनवला नाही मी, माझी तब्येत जरा खराब होती, कारण राघवही रात्री 2 दिवस झालं त्याची तब्येत बरी नव्हती. सो डोळे सुजलेले आहेत, पाहू शकता, <laughs> झोपच होत नाही आहे. आणि आज मी सकाळी सकाळी घेतलं शंकरपाळ्या करायला. तर आंघोळ वगैरे झाली आहे माझी. सो म्हटलं आधी शंकरपाळ्या करून ठेवते, मला देवाची भांडी वगैरे वॉश करायची आहेत, पूजेची तयारी करायची आहे. सो साफसफाई करून घेतली मी आज सकाळी सकाळी, झाडून पुसून घेतलं आहे सगळं. आणि बाल्कनी थोडीशी क्लीन केली, थोडीशी राहिली, ठीक आहे, it's okay, कारण लहान बाळ आहे घरामध्ये. तर शंकरपाळ्या एवढ्या खुसखुशीत झाल्यात, सकाळी सकाळी करायला घेतल्यात मी. राघवला मस्त आंघोळ करून झोपवले, गाऊची आंघोळ झाली, माझी झाली आहे. तर मला राघवचं औक्षण करायचं आहे अजून, परंतु मी अजून देवपूजा केली नाही आहे. सो मी म्हटलं की आता देवपूजा करेल आणि मग औक्षण करेल. तो झोपलाय तोपर्यंत करून घेते, कारण तो उठला की मला काहीच करून देत नाही. सो तुम्हाला दाखवते शंकरपाळ्या कशा झाल्यात. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे चालू आहे तळायचं काम. चहा ठेवलाय आणि देवापुढेही ठेवली आहे. अशा प्रकारे खूप खुसखुशीत झाल्यात, हे पाहू शकता तुम्ही. तोंडात टाकलं की विरघळेल अशा झाल्यात, हे बघा पाहू शकता, खूप खुसखुशीत झाल्यात. आणि तूप त्याला साजूक तुपातच बनवलेले आहेत मी, दुसरं तेल वगैरे नाही लावलं काही. त्याला पूड सुटलेत खूप सारे. आणि माझ्या पहिल्यांदाच अशा खुसखुशीत झाल्यात, नाहीतर इथून मागे कधीच नव्हत्या होत. थोड्याशा कडक तरी व्हायच्या, परंतु यावेळेला मी जरा तूप जास्त घातलं, सो तुपानेच छान होतात. आणि आता मी शंकरपाळ्या वगैरे करून झालं, तर आता मी देवपूजा करून घेते आणि मग त्यानंतर चहा वगैरे घेऊ आम्ही, कारण चहाही नाही घेतला अजून, राघवलाच झोपवलं आहे. तर आवरून घेते पटपट, कारण क्लिनिंग झाली आहे तर बरं वाटतं, घर खूप फ्रेश वाटते क्लिनिंग झालं तर. हॅलो, आणि आता देवपूजा वगैरे झाली आहे. देवपूजा झाल्यानंतर मी नाश्ता केला आहे, तर मला रांगोळी देखील काढायची, पण मी ऑप्शन करून घेते कारण. हॅलो, आणि आज लक्ष्मीपूजन आहे, तर आमच्या आंघोळ वगैरे झाली सगळ्यांची. तर आता मी ऑप्शन करणार आहे आणि राघवचं आपल्या पहिली दिवाळी आहे, सो राघवचं ऑप्शन करायचं आहे मला आणि मी खूप एक्सायटेड आहे राघवचं ऑप्शन करायचं. दीदी करणार आहे तू? तू पण करणार राघवचं ऑप्शन? हा, आणि दीदी पण तयार झाली ना राघवची. चला, राघव पण रेडी आहे तिकडे.
आणि आम्ही आलेलो आहोत दिवाळीच्या शॉपिंगला. तर इथे काही राहिलेलं सामान आहे तर ते घ्यायला आलं, फुलं वगैरे. तर आज लक्ष्मीपूजन तुम्हाला माहितीच आहे. आणि इथे खूप सारे दिवाळीचे वस्तू आलेले आहेत. आणि इथे आम्ही भाजी घ्यायला आलोय. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पीस आहे, वाटाणे आहेत आपले वाटाणे. तर हे पाकिस्तानचे वाटाणे आहेत आणि हे 500 रुपये किलो आहेत जवळजवळ. तर मी तर म्हणेन आपल्या तिकडनं जे वाटाण्याचे शेतकरी आहेत त्यांनी इकडे एक्सपोर्ट केलं पाहिजे की जेणेकरून त्यांना जास्त फायदा होईल. 500 रुपये किलो आहे लिटरली. पाहू शकता अशा प्रकारे. आणि इथे घोसाळे पण आहेत. घोसाळे घ्यायचे का एखाद दोन भज्याला? हॅलो, आणि आम्ही बाहेरून जाऊन आलो, पूजेचं सामान वगैरे घेऊन आलो. तर माझे मिस्टर आणि गाऊ गेलेत कॅरीफोरला. तर बाळाची पावडर संपली आहे, सो ती आणण्यासाठी. आणि मी घरी आले तर स्वयंपाक बनवला मी. स्वयंपाक बनवल्यानंतर पोळ्याचाही स्वयंपाकाला सुरुवात केली आणि पुरण रेडी झालं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं आहे, आमटीही टाकली आहे आणि पीठ वगैरे मळून ठेवलं आहे. आता फक्त भात आणि पोळ्या करायच्यात आणि भज्यांची तयारी केली. आज आम्हाला घोसळी भेटली सफीरमध्ये, सो येताना मी घोसळी दोन घेऊन आले. तर घोसळ्याची भजी बनवणार आहे आज मी. आणि मला पर्सनली घोसळ्याची भजी खूप आवडतात. आणि राघवला घेऊन स्वयंपाक चालू आहे. तर तो थोडासा त्रास देतो, जास्त नाही देत, परंतु कधी कधी हट्टाला पेटतो, मला उचलून घे. सो त्याला आता उचलून घेतलंय.
हां, आणि चपाती आणि कांद्याची पात बनवून ठेवली होती मी. कांद्याची पातची भाजी जाताना बनवून गेले होते, आल्यावर फक्त चपात्या बनवलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. तर इथे कांद्याची पाथाची भाजी आहे, इथे भज्यांचं पीठ आहे, याच्यामध्ये आहेत चपात्या, इथे आमटी टाकली आहे मस्त छान अशी तर्रीची आमटी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि घरचा मसाला आहे मम्मीने बनवलेला, त्याच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे किचन आहे सध्या, खूप मेसी मेसी किचन आहे. आणि भांडे घासायचे गोळा करून ठेवलेत. खरं तर आता खूप भूक लागली, जवळजवळ 3 वाजून गेलेत आणि माझे मिस्टर ते आले नाहीत अजून. सो आल्यावर आम्ही जेवण करू. जेवण केल्यानंतर पटकन मला मस्त रांगोळी आणि रंगोलीचं डेकोरेशन करायचं आहे. सो मी ट्राय करते, राघवला घेऊन नाही होणार मला, तर ते आल्यावर मी करेल. त्यानंतर रेडी होईल, रेडी झाल्यानंतर मग पोळ्या वगैरे बनवू. आज साडी नेसूनच पोळ्या बनवणार आहे मी. आणि फटाके वाजवण्यासाठी देखील खाली जायचे, फटाके शोधायचे आहेत, आणून ठेवलेत आम्ही फटाके. तर थोडेच आणले तर गावपुरते, मोठे फटाके नाही वाजवत आम्ही, गाऊ घाबरते. सो त्यामुळे इंडियाला होते तेव्हा मी स्वतः खूप फटाके वाजवायचे, मला प्रचंड आवडतात फटाके <laughs> वाजवायला, परंतु इकडे नाही वाजवत. आणि इकडे महागही खूप असतात आणि भेटत नाहीत, नॉर्मल दुकानांमध्ये नाही भेटत, तर ते ऑनलाईन वगैरे किंवा कोणीतरी घेऊन येतं असे, त्यांच्याकडनं घ्यायला लागतात, इन्फॉर्मेशन काढायला लागते फटाक्यांची. सो मी अशी घेऊन ठेवलेत, माझ्या एका फ्रेंडने घेतले होते माझ्यासाठी. तर चला मी आता आवरून घेते आणि मग बोलते, जेवण वगैरे करू आम्ही ते आल्यावर. आता तोपर्यंत मी याला खेळवते. आणि मला सफीला मस्त भेंडी भेटली, खूप छान होती भेंडी, लॉंग बीन्स भेटलेत आणि तळायच्या मिरच्या भेटल्यात. आणि हे मध्ये आहे हे घोसाळी आहे आणि इथे आहे कोबी. तर एवढं सारं सामान आम्हाला भेटलं सफीरला. आम्ही इंडियाला नाही गेलो दिवाळीला, कारण गावच्या सुट्ट्या, गावला स्कूलला सुट्ट्या फक्त 2 दिवस आहेत. तिला काल आणि परवा सुट्टी होती, आज तर तिची रेग्युलर सुट्टी असते 5 दिवसाची, परंतु यावर्षी नव्हतं जायचं आम्ही, आत्ता जस्ट आलो, एक 5-6 महिने झाले म्हणून. सो जुलै ऑगस्टला आम्ही परत इंडियाला सुट्टीला मे बी जाऊ, जाणार असेल तर मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि दिवाळीला मे बी नाही जाणार, दिवाळी आमची इथेच असणार आहे नेहमी. <laughs> हो ना राघव? आणि आपल्या राघवची पहिली दिवाळी आहे, सो जोरदार झालीच पाहिजे ना दिवाळी. <laughs> तर त्याला आत्याने म्हणजे माझ्या मम्मीच्या आत्याच्या मुलीने जो ड्रेस आणला होता, म्हणजे माझी मावशी आत्ता मागच्या आठवड्यात, तर तोच ड्रेस घालणार आहे आम्ही. आणि तोच आम्ही ॲक्च्युली फोटोशूटला घातला होता, पण त्या दिवशी वसुबारसही होती, सो आम्ही तोच ठेवला. परंतु ॲक्च्युली तो आम्ही लक्ष्मीपूजनाला घालणार होतो, कारण आम्ही त्याच ड्रेसवरती सगळे मॅचिंग क्लोथ्स आणलेत आमच्यासाठी, म्हणजे गावसाठी आणि माझ्यासाठी. तर माझ्या मिस्टरांकडेही असतील त्यांचे म्हणजे रिलेटेड क्लोथ्स, परंतु त्यांनी त्यांचा ड्रेस ते त्यांचा ड्रेस घालणार आहेत जो त्यांनी घेतलेला आहे दिवाळीसाठी.
आणि हे जे कापड आहे तर जेव्हा राघव झाला होता तेव्हा पहिल्यांदा राघवला याच्यामध्ये गुंडाळलेलं होतं. सो हे मी जपून ठेवलंय आणि खूप म्हणजे छान आठवणी आहेत आमच्या याच्या बरोबर, कारण राघवचा जन्म आहे तो रामाचं जेव्हा मंदिराचं उद्घाटन होतं अयोध्येला त्या दिवशी झाला होता. सो तेव्हा आणि त्याच दिवशी त्याच हॉस्पिटलमध्ये पहिलाच तो झाला होता. सो याच्यामध्ये त्याला गुंडाळलं होतं आणि खूप छान म्हणजे असं मला अजून आठवण, आम्ही विसरू शकत नाही तो दिवस. तसंच आमची गाव आहे तोही दिवस नाही विसरू शकत, कारण आम्ही पहिल्यांदा आई-बाबा झालो होतो गाव आल्यानंतर. तर मी विचार करते याच्यापासून काहीतरी असं लक्षात राहणं म्हणजे कायम सोबत राहील असं बनवेल मी. सो त्यालाही मोठं झाल्यावरती लक्षात राहील की पहिल्यांदा जो तेव्हा तो झाला तेव्हा त्याला याच्यामध्ये गुंडाळलं होतं. सो हे मी जपून ठेवणार आहे.
आणि इथे अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढून झाली होती माझी. तर रांगोळी वगैरे काढल्यावरती दिवे वगैरे लावले होते आणि मी एक एक आवरत होते, असं नाही की एकदम सगळं होत होतं. मला राघवलाही पाहायचं होतं, मध्ये मध्ये काही ना काही कामं येत होती आणि सगळं पाहून चाललं होतं माझं. सो त्यामुळे काही काही गोष्टी मध्ये मध्ये राहत होत्या.
आणि आमचा अशा प्रकारे इथे स्वयंपाक चालू आहे. तर इकडे या, तुम्हाला काय काय बनवलंय दाखवते मी. तर इथे चकली आहे, तर आता मला देवापुढे मांडायची आहे चकली. आणि अशा प्रकारे, आणि इथे शंकरपाळ्या आहेत. तर मी आता भरती आहे प्लेट्स देवासाठीच. आणि याच्यामध्ये इथे बनली आहे आमटी, कटाची आमटी आहे. याच्यामध्ये राईस झालाय. आणि आज आम्हाला सफीरमध्ये खूप छान घोसाळे भेटले होते, तर आज घोसाळ्याची भजी बनणार आहे तिथे. आणि इथे पुरण आहे, वाटून ठेवलेलं आहे पुरण छान. इथे पीठ आहे मिळून बनवून, आणि इथे प्लेट्स काढल्यात मी भरण्यासाठी. तर चकली वगैरे जे काही बनवले मी, सगळं बनवायला जमलं नाही, पण जे काही बनवले तर ते मी मांडणार आहे. अजून तिथे मांडलं नाही, पूजा माझी बाकी आहे अजून. तर अशा प्रकारे आहे आजचा दिवस. आणि इथे असे दिवे लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हॅलो, आणि अशा प्रकारे मी रेडी झाली. तर राघव इथे आहे, राघवला पाहून मध्ये मध्ये सगळं करायला लागते आम्हाला दोघांनाही, कारण तो कधी कधी आज तर तो कोणाला हलवूनच देत नाही, नुसता म्हणतो की मला घेऊन बसा. तर अशा प्रकारे आम्ही रेडी झालो आणि इथे पूजा देखील मांडलेली आहे, नैवेद्य देखील दाखवलं तुम्हाला, दाखवलंच आहे. तर आता आम्हाला फटाके वाजवायला खाली जायचे आणि मग तिकडनं आल्यावर आम्ही जेवण करणार आहे. तोपर्यंत राघवला दूध वगैरे पाजून घेऊन जाऊ, तो शांत बसेल. तर तुम्हाला मी एकदा क्विक बाहेरून आतमध्ये दाखवते कसं दिसतंय ते. आणि दिवाळी यावेळेला खूप छान केली आहे आणि आपल्या राघवची पहिली दिवाळी तुम्हाला माहितीच आहे. तर चला जाऊयात बाहेर. आणि हे आमच्या साईडचे आहेत, तर यांनी हेही दिवाळी सेलिब्रेट करतायत. आपले इंडियन्स आहेत केरळचे. आणि अशा प्रकारे आपली आहे इथे. आणि इथे आहे राघव. राघवची धोती कुठे आहे? आणि इथे अशा प्रकारे बाल्कनी आहे. तर बाल्कनीमध्ये गावला सांगितलं होतं आम्ही लावायला दिवे, परंतु गावने किती लावलेत दाखवते. आणि लावलेले दिवे, अच्छा, आणि गावने इथे दिवे लावले होते खाली. सो अशी आहे आपली लाइटिंग. आणि इथे आहे हे मी माझ्यामुळेच झालं हे असं होतं. आणि खालून खूप छान दिसते बिल्डिंग पूर्ण. आणि आपलं झाड किंवा खूप मोठं झालंय. आणि इथे अजून एक आलाय, मे बी कारल्याचाच वेल आहे तो. आणि आळूचे कांदे काही येत नाहीयेत. आणि अशी आहे माझ्या घराच्या बाहेरून दिसणारी लाइटिंग. असं दिसत असेल व्ह्यू तर दिवाळी रोजच असल्यासारखं मला फील होतं. आणि इथे आहे कॅटरपिलर राघव. राघवने धोती घातलीये, नवीन ड्रेस घातलाय का पोराने, छान छान. आ कुठे काय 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 कॅटरपिलर झालाय तू. चला चला कम. आणि इथे आहेत आमचे आहो, आणि सगळेजण नवीन ड्रेस मध्ये आहेत. हॅलो. आणि इथे आहे आपली गाऊ. सगळ्यांनी नवीन नवीन ड्रेस घातलेत दिवाळीचे. आणि सेंटर ऑफ अट्रॅक्शन. आणि इथे आहेत माझ्या मैत्रिणींची मुलं. Happy Diwali, happy Diwali.
Hi, happy Diwali.
आणि हा नेहमी निवांत असतो. अजून काय काय असतो रे तू?
कंटाळ.
कंटाळ, अजून आळस, अजून?
आळस हे मेन आहे, हे आळस मेन आहे.
अच्छा, हा मेन आहे. अजून काय काय असतं? किती टी शर्ट आहेत असे?
असे ही तर माझीच टी शर्ट नाही, ही पप्पाची आहे.
हा मग अच्छा, पप्पांचे पण आहेत का? चला, सगळे मुलं फटाके वाजवत आहेत आज खाली. आणि गाऊही आली.
अरे कुठे सगळे?
तो पुढच्या वर्षी सगळ्यांच्या पुढे मग. आणि अजून एक पिल्लू येईल ना पुढच्या वर्षी वाजवायला.
सगळे जमलेले आहेत तिकडे दुसरीकडे, तर आम्ही आता तिकडेच निघालोय फटाके घेऊन. हा काय गाव काय वाजवते तू? पॉप पॉप इथं नाही वाजणार, पॉप पॉप नको टाकू आता, याच्यात नाही वाजणार, इथं वाजव, इथं हो इथं, हा टाक इथं पॉप पॉप टाक. हा गाव बघू किती फटाके आहेत तुझ्याकडं, टू मच आहेत.
6.
6 राहिले आहेत, अजून भरपूर आहेत ना, डब्बा आहे ना अजून एक. चल पुढे, ओ
अजून 3 डबे.
अरे गाड्या आहे तिकडे.
नको నేను ఉంటా ఈడ. నేను
हातात फुटेल साई. गाव गाव
That was so
धर
I don't like.
धर ना इथे, अगं इथे धर.
फिरव असं गोल गोल फिरव, फिरव गोल गोल, असं गोल फिरवायचं.
हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
घाबरली.
Shit.
Happy Diwali. बरंच का जणांनी केलं काल. हो हो फोडू. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर राघव आता कंटाळलाय.
ते पण येत आहेत ना आता.
हॅलो, आणि अशा प्रकारे आता आमचं आवरलेलं आहे सर्व. स्वयंपाक देखील झालाय, पोळ्या करायच्या होत्या, तर 2-4 पोळ्या जास्त नाही करत आम्ही, एक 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 पोळी खाऊ आणि एखादी एक्स्ट्रा असतेच पोळी. सो पुरणपोळी झाली आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेऊ, त्यानंतर मग सगळं आवरून ठेवून देऊ. किचन क्लीन करूनच झोपेल, कारण मग उद्या आरामात जास्त वेळ झोपता येतो, म्हणजे ॲटलिस्ट 7-8 वाजेपर्यंत, कारण उद्याही पाडवा आहे, लवकरच उठायचं आहे. सो आवरून घेते पटकन. हॅलो, आणि माझं किचन वगैरे आवरून झालं आहे, जेवण वगैरे झालं आहे, मुलंही झोपलेत, गाऊ आणि राघव. तर राघव आता खूप आज वेळ म्हणजे झोपताना जरा रडत होता, आता शांत शांत झोपलेला आहे. आणि उद्या आहे पाडवा, तर उद्याही सकाळी लवकर उठायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.